मल्हारराव होळकरांनी ज्या वेळेला आपण म्हणतो की रणांगण सोडले त्यांनी युद्धाचा रंग बघून, तर त्यांनी काय सुमारास ते रणांगण सोडून गेले म्हणजे?
एवढं आपल्याला कळतं. माझा असा अंदाज आहे की ते साधारण दुपारी 3 ते 4च्या मध्ये यांनी रणांगण सोडलं.
मग त्यांना जायला वाट कशी मिळाली? कारण जर जाणारं सैन्य असेल तर त्याचा पाठलाग करून मारलं जातं.
सांगतो. तर काय होतं की भाऊसाहेबांचं आता तुम्हाला हे 50,000 सैन्य आहे, तर ते काही असं एका लाईनीत उभं राहू शकत नाही. तर त्याच्या 3 फळ्या होत्या.
हां. हं.
मधली जी मुख्य फळी आहे ती भाऊसाहेबांची, इकडच्या बाजूला होते ते होळकर आणि इकडच्या बाजूला होता तो इब्राहिम खान गार्दी.
हं. हं. ओके. हां.
तर आता काय झालं की ज्यावेळी होळकर जे होते ते या बाजूने निघाले आणि गार्देचा पराभव झाला, तर मधला भाऊंचा जो मुख्य तळ होता त्याला वेढण्यासाठी अब्दालीनं काय केलं की अब्दालीनं समोरच्या बाजू आत वळवल्या, म्हणजे अब्दालीनं अर्धचंद्र तयार केला आणि मध्यभागी भाऊ सापडले.
हं. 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 हं, हं, हं. हां.
मग एकदा अर्धचंद्र झाला, त्याच्या बाजू मिटल्या की ही बाजू रिकामी झाली आणि त्या बाजूनं होळकर आणि शिंद्यांचा भाग आणि या बाजूनं अंताजी माणकेश्वर आणि हे या लोकांना पळायला वाट सापडली.
हां. म्हणजे ती बाजू.
म्हणजे जर भाऊ लढले नसते तर होळकर जिवंत राहिले नसते.
हं. हं. हां.
ही गोष्ट
होळकरांना ज्या बाजूने निसटता आलं ती मग यमुनेच्या साईड होती?
नाही, ती यमुनेच्या उलट्या बाजूची.
उलट्या साईडची. ओके.
आणि हा माझा तर्क आहे, कारण होळकरांनी असं काही लिहून ठेवलेलं नाही की बाबा इथून गेलो.
हां. मग त्याच्यानंतर मग भाऊंच्या बद्दल आपण आता अनेक वेळा वाचले की भाऊंचे तोते आले, अनेक आले, गोष्टी आले. भाऊ या युद्धात पडले याच्याबद्दलचा काय अधिकृत पुरावा सापडलाय का? कारण तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये पण काशीराजाबद्दल दिलंय की काशीराजाच्या बखरीमध्ये त्यानं सांगितलं की मी स्वतः बघितलं किंवा काय, तर ते एकदा आम्हाला सांगा.
हो, जरूर. तर काशीराज हा होता, काशीराज शिवदेव हा दक्षिणेतला ब्राह्मण होता आणि तो शुजाउद्दौला हा जो अवधचा नवाब होता ना, त्याचा तो दिवाण होता. तर हा पानिपतच्या युद्धभूमीवर प्रत्यक्ष हजर होता आणि त्याचे जे मालक होते तर शुजाउद्दौला, तर ते भाऊसाहेबांचे स्नेही होते, अवधचा नवाब.
शुजाउद्दौला म्हणजे अवधचा नवाब.
त्याचे जे वडील होते सफदरजंग, त्यांना मराठ्यांनी खूप मदत केली होती.
हं. हं.
जर मराठ्यांनी मदत केली नसती तर त्यांना अवधचं राज्यच मिळालं नसतं, एवढे त्यांच्यावर मराठ्यांचे उपकार होते.
हं.
तर त्यासाठी शुजाउद्दौला हे मराठ्यांचं पुढे काय झालं, भाऊसाहेबांचं पुढे काय झालं याचा तपास करायला लागले लढाई संपल्यानंतर.
ओके.
आणि त्यावेळी त्यांनी काय केलं की त्यांनी 500 भिस्ती बरोबर घेतले.
पण प्रत्यक्ष युद्धात शुजाउद्दौलानं मराठ्यांना मदत केली नाही.
नाही, ते समोर मराठ्यांच्या विरुद्ध लढत होते.
हां. म्हणजे मराठे हरल्यानंतर तो भाऊसाहेबांची चौकशी करायला ते आला.
हां हां, म्हणजे एका दृष्टीनं त्या मदतीला काय अर्थ नाही, पण तरी पण त्यातल्या त्यात थोडं.
अर्थ नव्हता. हां. हां. हं.
तर त्यांनी 500 भिस्ती बरोबर घेतले, त्यांच्याबरोबर चामड्याच्या पिशव्या होत्या, त्यात पाणी भरलेलं होतं.
हं. हं.
तर त्यांनी रणांगणावर मला वाटतं 24 ढीग होते प्रेतांचे.
ओके.
आणि त्यांनी ते ढीग उपसायला सुरुवात केली. तर काही ठिकाणी 500 प्रेतं होती, काही ठिकाणी 800 प्रेतं होती, काही ठिकाणी हजार हजार, 2-2 हजार प्रेतं होती.
असे प्रेतांचे ढीग रचले होते मैदानात.
असे प्रेतांचे 24 ढीग झाले होते.
अरे.
म्हणजे जिथे तुम्ही एक ती सैन्याची फळी उभी आहे तिथे कत्तल झाली तर तिथे तो ढीग पडला होता.
हं, हं.
असे जे ढीग होते त्यातनं प्रेतं उपसायला सुरुवात केली. त्या चेहऱ्यावरती पाणी मारलं, हा कोण आहे, हा नाही आहे भाऊ, बाजूला ठेवा. असं करत करत ते ढीग उपसायला सुरुवात केली. असा एक दिवस शोध घेतला. दुसऱ्या दिवशी त्यांना कोणीतरी सांगितलं की याच्यावर पाव कोसावरती अजून एक मागे मैदान आहे, तिथे सरदार लोकांचे प्रेतं पडलेली दिसतात. मग ते तिथे गेले आणि तिथे त्यांनी एक प्रेत धुतलं, तर त्याला डोकं नव्हतं, मुंडकं कापलेलं होतं, पण नुसतं धड होतं.
हं. हां.
तर त्याच्या खालून 3 मोती निघाले. तर ते म्हणले हा कोणीतरी मोठा सरदार आहे.
हां. हं.
मग भाऊंचे जे हुजरे होते, गणेश वेदांती आणि 2 भाऊंचे जे रोजचे हुजरे होते, त्यांनी ते धड ओळखलं, कारण त्यांच्या पायावरती एक पद्माची खूण म्हणजे कमळ काढलेलं होतं, टॅटू करतात ना तसं कमळ काढलेलं होतं.
हं, हं, हं. हां, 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 हां.
आणि त्यांच्या कमरेवरती एक कट्यारीचा घाव होता, जो मुझफ्फर खानाने भाऊसाहेबांवर हल्ला केला त्याचा तो घाव होता.
हां, राइट, राइट.
आणि भाऊसाहेब रोज सूर्यनमस्कार घालायचे असा त्यात उल्लेख आहे. त्यामुळे त्यांचे जे दंड होते आणि त्यांचे जे हात होते त्याच्यावर घट्टे पडले होते, कारण सूर्यनमस्कार करणारा पैलवान माणूस तुम्ही पाहिलात तर त्याच्या हातापायावरती निशाणं असतात.
हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं. हं.
तर आणि त्यांच्या पायावरती एक रुपया एवढा काळा डाग होता. तर हे सगळी लक्षणं त्यांनी प्रॉपर मॅच केली आणि जे भाऊसाहेबांना रोज बघतात त्या माणसांकडून ते प्रेत ओळखलं.
हो.
आणि मग त्यावेळी एक अफगाण शिपाई हे बघत होता आणि तो हसला.
हं.
तर काशीराज म्हणला हा हसतो म्हणजे याला नक्की काहीतरी माहिती आहे. मग शुजाउद्दौलाने त्याला बोलवलं आणि त्याला म्हणलं तुला अभय आहे. मग अभय कशासाठी, तर तू प्रेतावरचे जे काय दागिने लुटले तर तुला माफ, कारण ते सरकार जमा करायचे असा नियम होता.
ओके. हं, हं, हं.
म्हणून मग म्हणलं की तुला माफ, फक्त याचं काय, तू का हसला ते सांग. तर मग त्याने जे भाऊसाहेबांची शेवटची हकीकत सांगितली ती अशी आहे की तो आणि त्याचे 2 मित्र हे यांना पाहत होते आणि हे एका मोठ्या पांढऱ्या घोड्यावरती स्वार होते आणि नंतर त्यांच्या तोफगोळ्याने त्यांचा घोडा स्वार झाला.
हं. हां.
त्यांनी 2 घोडे बदलली आणि शेवटी त्यांच्या घोड्याला जखम होऊन ते पाय उतारा झाले आणि त्यांच्या पायालाही जखम झाली. मग ते भालाचा आधार घेत टेकत मैदानाच्या बाहेर जात होते.
हं, हं.
तर या 3 स्वारांनी त्यांचे अलंकार पाहिले आणि अलंकार लुटण्यासाठी यांना अडवलं आणि त्यांनी पर्शियनमध्ये विचारलं की तुम्ही कोण आहात, तुम्ही भाऊच आहात का, म्हणजे तू काही असती असं फारसीमध्ये म्हणतात, भाऊ हस्ती या भाऊ हस्ती असं विचारलं, म्हणजे तू कोण आहेस, तू भाऊ आहेस का?
हां. हं. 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 हं.
तर त्या माणसानं काहीच उत्तर दिलं नाही.
हं.
मग त्यांच्यातला जो एक म्हातारा स्वार होता तो रागावला. मग त्यांनी आपल्या धनुष्याला बाण लावला आणि एक बाण मारला. मग भाऊसाहेबांनी हातातल्या भाल्यानं तिघांना जखमी करून टाकलं. मग त्यांना लक्षात आलं हे काही सरळ प्रकरण नाही आहे, आपल्याला याच्याशी लढावंच लागणार आहे. मग तिघांनी मिळून भाऊंवर हल्ला केला आणि जबरदस्तीने त्यांचं मुंडकं कापलं आणि ते मुंडकं त्या स्वारानं रुमालात बांधून ठेवलं होतं, ते नंतर सापडलं. तर अशा रीतीनं भाऊंचा अंत झाला हे आपल्याला
सुद्धा पाहायला मिळालं.
आणि मग दुसऱ्या दिवशी ज्यावेळी त्या स्वाराचा जो सरदार होता त्याच्याकडून त्याला बोलवण्यात आलं आणि शहावली खानानं म्हणलं की ते मुंडकं कुठे आहे ते दे. तर मग त्या स्वारानं रुमालात गुंडाळलेलं मुंडकं ते त्यांच्यासमोर टाकलं आणि जे बापूजी महादेव हिंगणे वकील जे कैद झाले होते त्यांना ते बोलवलं आणि त्यांना म्हणलं हे भाऊंचंच मुंडकं आहे. तर त्यांनी ते ओळखलं आणि मग त्या भाऊंनी म्हणलं की त्या हिंगण्यांनी म्हणलं की हे माझे स्वामी होते, हे दख्खनचे स्वामी होते, तर कृपा करून याला हे मुंडकं माझ्या स्वाधीन करा, तुम्हाला हवं ते घ्या. मग वजिरानं ते शहावली खान वजिरानं ते हिंगण्यांच्या हवाली केलं आणि त्यानं मग छावणीच्या बाहेर जाऊन चंदनाच्या चितेवर त्या मुलग्याचे अंत्यसंस्कार असा आपल्याला उल्लेख मिळतो.
केले. म्हणजे भाऊ प्रत्यक्ष पानिपताच्या मैदानावर हुतात्मा झाले ही गोष्ट मराठ्यांनी बघितलेली आहे, मराठ्यांना माहिती आहे, पण तरी सुद्धा त्याच्यानंतर बरेचसे भाऊंचे तोते निर्माण झाले आणि तो सगळा आपण इतिहास बघितलेलाच आहे.
त्याचं कारण असं आहे की नाना फडणीस आपल्याला सांगतात की नाना साहेब पेशवे त्यांची अवस्था मोठी कठीण होती आणि ते म्हणायला लागले की भाऊ गेला तर दौलत गेली आणि आता मी पळून दक्षिणेत जातो. आणि नंतर म्हणायला लागले मी नर्मदेत जातो, नावेत बसतो आणि नावेला होल करून नाव बुडवतो,
असं नानासाहेब म्हणून
असं नानासाहेबांनी उद्गार काढले. म्हणजे काय तर राज्याचा हा धनी, छोटे मालक बेपत्ता आहेत, विश्वासराव मारले गेले आणि हे धनी स्वतः नदीत नाव बुडवण्याच्या गोष्टी करतायत, तर यांची हिंमत राहावी म्हणून सगळ्या मुत्सद्यांनी ठरवलं की यांना काय सांगायचं नाही, कारण हे काय करून बसतील याचा नेम नाही, म्हणून त्यांनी ती संदिग्धता ठेवली.
मारले गेले
पण यांच्या सगळ्यांची खात्री झाली होती,
पण ती संदिग्धता पुढे नडली.
मग ती संदिग्धता पुढे नडली ना. मग एका गोष्टीचे वाईट परिणाम पुढे कसे होतात याचं ते उदाहरण.
आणि यात हे पण दिसतंय की जरी ते चुलत भाऊ असतील, चुलत चुलत भाऊ होते हे नानासाहेब आणि भाऊसाहेब, तरी त्यांच्यामध्ये प्रेम होतं. जसं की विश्वासरावांना गोळी लागली म्हणून भाऊसाहेब या एवढ्या पोटतिडकीनं त्या मैदानात उतरले आणि भाऊसाहेब गेले म्हणून नानासाहेब नावेत बसून नाव उडवायला निघालेले. यातून खूप साऱ्या म्हणजे मराठ्यांच्यात आणि मोगलांच्यात काय फरक आहे तर तो हाच फरक आहे असं मला वाटतंय. कारण <laughs>
इतकं पटकन निष्कर्ष इतिहासात काढायचा नाही. काय झालंय की भाऊसाहेब जाण्याआधी काय होतं की रघुनाथराव हे सख्खे भाऊ नानासाहेबांचे, कारण हे बाजीरावांचे मुलगे.
ओके. हो, हो, हो.
रघुनाथराव, जनार्दन जनार्दन पंत, रघुनाथराव आणि नानासाहेब हे तीन बाजीरावांचे मुलगे आणि चिमाजी अप्पांचा मुलगा सदाशिव, म्हणजे तो चुलत.
बरोबर. हे तिघे सख्खे भाऊ.
तर गोपिकाबाई ज्या नानासाहेबांच्या बायको होत्या, त्यांचं असं होतं की माझी मुलं म्हणजे माधवराव, नारायणराव, विश्वासराव यांना पेशवाई मिळावी, चुलत घरात जाऊ नये.
बरोबर.
त्यामुळे काय होतं की हे सख्यांचं जरा जास्त होतं आणि नानासाहेबांना सख्यांचं जास्त प्रेम होतं. पण ज्यावेळी भाऊंनी त्यांच्या मुलासाठी आपले प्राण दिले त्यावेळी त्यांना पश्चाताप झाला आणि म्हणलं की अरे, इतका चांगला भाऊ माझा होता, जिवंत असताना मी त्याचं काही केलं नाही आणि मरताना तो माझ्यावर एवढं करून गेला, म्हणून त्या पश्चातापाची तीव्रता वाढलेली आहे. त्यामुळे इतकं सहज सरळ इतिहासात नसतं आणि माणूसही इतका सोपा नसतो.
हां, हां, हां.
म्हणजे आयुष्यात वेगवेगळ्या टप्प्यांवरती वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात, त्याच्यानुसार ते आहे. पण तुम्ही म्हणाल ते खरं आहे, म्हणजे एकंदर घराण्यात स्नेह होता. आता सख्खे चुलत हे प्रत्येक घराण्यात चालतं, ते तसं होतं.
हां, स्नेह. थोडाफार दोन भावांमध्ये किंवा काय थोडेसे रस्सीखेच असणे किंवा सत्तेसाठी थोडंसं हे असणे ह्या गोष्टी आहेतच. पण तरीसुद्धा पेशव्यांच्या घरात किमान नानासाहेबांच्या पर्यंत तरी या सगळ्या गोष्टी दिसतात. एक रघुनाथरावांचा जर अपवाद सोडला तर अगदीच एखादा टाकाऊ व्यक्ती असा तिथं सापडत नाही.
हो. हो. हो, खरं आहे. आणि आजच्याही राजकारणात काका पुतणे आहेच, त्यामुळे ते कालातीत आहे, त्या काळापासून आजवर ते चालत आहे.
हां, ते आहेच, आहेच. हां.